तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेध केसरी बकासुर आपल्याला आज कोणत्या मैदानात पळताना दिसला, गटपास झाला की नाही आणि पायरा कोणासोबत होता. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जसं की मित्रांनो आपल्याला माहीतच आहे, कालच पाटण येथे पार पडलेल्या पालकमंत्री केसरी ह्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपल्या आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि चिक्या. तर आज परत एकदा बकासुर आपल्याला मैदानात पळताना दिसणार. तर कोणत्या तर भुईंज येथे भव्यदिव्य जननायक नामदार केसरी हे मैदान पार पडणार आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेध केसरी बकासुर आपल्याला आज देखील पळताना दिसणार आहे. तर मग पायरा कोण? तर बकासूरचा पायरा असणार आहे गुरुसोबत. तर बकासुर आणि गुरु हे गट क्रमांक सहामध्ये गटपास झाले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.